त्या रात्रीचं भयंकर स्वप्न महाराणी येसुबाईंच्या डोळ्यांसमोरून हटायला तयारच नव्हतं. ते स्वप्न होतंच एवढं महाभयंकर. स्वप्नात येसुबाईंच्या भावाने गणोजी शिर्केंनी संभाजी महाराजांचं मुंडकं कापून येसुबाईंच्या आरतीत ठेवलं होतं. ते स्वप्न पाहून त्यांच्या मनाला मोठा धक्का बसला होता. त्यांची मानसिक स्थिती बिघडली होती. अहोरात्र संभाजी राजांची चिंता त्या करत होत्या. ते स्वप्न काहीतरी मोठ्या अनर्थाचा संकेत देत होतं. म्हणून येसुबाई शंभूराजाला एकटं सोडण्यास तयार होत नव्हत्या. त्या दिवशी भल्या पहाटे छत्रपती संभाजी महाराज उठले. त्यांनी स्नान आणि देवपूजा आटोपली. बाहेर तांबडे फुटले होते. तितक्यात सुभेदार आत आला. राजांना सांगू लागला, राजे, बाहेर पालखी, मेणा, भोई तयार आहे सारे. शंभूराजांनी काळजीनं ओढलेल्या येसुबाईंचा चेहरा बघितला. तसे ते बोलले, महाराणी, आपण इतक्या चिंताग्रस्त का दिसता? राजे, राजे, आजचा दिवस खूप अशुभ वाटतो मला. नका थांबू इथं. येसू, अगं असं कसं वागून चालेल आम्हाला? आम्ही या मुलखाचे राजे आहोत. काल रात्री त्या यादवांना शब्द दिलाय आम्ही. सुभेदार, ते यादव पहा येतीलच आता. ते गेलेत कुठं? सुभेदार सांगू लागले, राजे, काल रात्रीपासून ते यादव बंधू देवडीवरच ठाण मांडून बसले आहेत, भूतांच्या दूतासारखे. अगं टाहो फोडून रडणाऱ्या लेकरांकडे पाठ फिरून माता पुढे जाऊ शकत नाही आणि दारात न्याय मागण्यासाठी उभ्या असलेल्या रयतेला ओलांडून राजा पुढे जाऊ शकत नाही. सुभेदार पुढच्या वर्दीसाठी बाहेर निघून गेला. येसुबाईंच्या पाठोपाठ शंभूराजे आतल्या दालनात आले. मात्र येसुबाईंच्या हृदयातला काळजीचा थेंब त्यांना स्वस्थ बसू देईना. त्यांनी आवेगाने बाजूच्या खांबावर हात ठेवला. त्या मुसमुसू लागल्या. ते दृश्य पाहून राजांना आश्चर्य वाटले. ते महाराणीच्या जवळ जाताच येसुबाईने त्यांना मिठी मारली. वेलीने वृक्षाला घट्ट विळखा घालावा तशी. शंभूराजे काही न बोलता येसुबाईंच्या डोक्यांवरून हात फिरू लागले. येसुबाईंची समजूत घालत मध्येच त्यांची गंमत उडवत शंभूराजे बोलले, आज काय झालं तरी काय तुला येसू? अख्खा महाराष्ट्र आपल्या करड्या शिस्तीच्या धाकाखाली ठेवणारी आमची महाराणी एखाद्या सामान्य घरेलू स्त्रीसारखी वागू शकते? कुठे गेला तो धाक आणि कुठे गेला तुमचा दरारा आणि ती शिस्त? शंभूराजे ऐकायला तयार नव्हते. न्याहारीपर्यंत न्यायदान आटोपतो आणि लगेच पाठोपाठ निघतो असा राजांनी येसुबाईंना शब्द दिला. बाहेर निघायची तयारी झाल्याचे पाहून पुन्हा एकदा सुभेदाराने येऊन सांगितले. तेव्हा शंभूराजे येसुबाईंना बोलले, तुमच्या पालखी मेण्यांसोबत 800 घोडे निघालीत. इतकी कशाला? मग आपणासोबत कोण आहे? येसुबाई बोलल्या, 400 घोडा आहेत आमच्यासोबत. नको नको, राजाचं संरक्षण महत्त्वाचं. नको येसू, अगं त्या दुर्गाबाईच्या आणि राणूंच्या आठवणीचे निखारे जन्मभर जाळत राहिलो आहोत आम्ही. उगाच तुम्हावर कोणते अरिष्ट नको. आपण असे करू, मिळूनच जाऊ ना आपण दोघेजण. येसुबाई बोलल्या, नको नको, तुम्ही तडक पुढे निघा, आम्ही आलोच तुमच्या मागून. अंतपुरात दुसरे कोणी नव्हते. येसुबाईने शंभूराजांच्या पायावर आपले डोके ठेवले. त्यांची ती अवस्था पाहून शंभूराजांनाही भरून आले.
त्यांनी आपल्या लाडक्या महाराणीला वात्सल्याने पोटाशी धरले. राजांच्या त्या घट्ट आणि उबदार मिठीमध्ये येसुबाईंना आपल्या पित्याची, पिलाजीरावांचीच याद आली. येसुबाईंच्या डोळ्यातले अश्रू हलक्या बोटाने पुसत शंभूराजे हसून बोलले, एवढी चिंता कशाला करतेस येसू? एवढाही भरवसा राहिला नाही तुझा कोणावर आता. सह्याद्रीचं हे हिरवं रान, ही तांबडी माती ह्या शिवपुत्र संभाजीला दगाफटका करेल असं वाटतं की काय तुला? उशीर खूप होत होता. बाहेर उजाडले होते. सूर्यकिरणे फाकण्यापूर्वीच संगमेश्वर पार करून बाहेर पडायला हवे होते. दारात 25 पालख्या आणि मेणे तयार होते. काही दासीही सोबत होत्या. राजांना पुन्हा एकदा मुजरा करून येसुबाई आपल्या शाही मेण्यामध्ये बसल्या. चंदनी महिरप असलेल्या खिडकीतून त्या बाहेर पाहू लागल्या. वाड्याच्या पायरीवर शंभूराजे उभे होते. राजांना दंडवत करून भोयांनी मेणा उचलला. तितक्यात शंभूराजे धीम्या स्वरात गरजले, थांबा! राजे ताडताड चालत मेण्याजवळ आले. येसुबाईने विचारले, काय स्वामी? महाराणी, चिंता करू नका. दुपारी तुमची पालखी चिपळूणात वशिष्ठी नदीच्या काठी पोहोचेल आणि तुम्ही तिथल्या अंबाराईत दशमीचा घास तोंडात टाकण्यापूर्वीच आम्ही धावत्या घोड्यांवरून तिथं हजर राहू. राजांच्या भरवशानं त्या वियोगाच्या वेळीही येसुराणी गोड हसल्या. संभाजी राजांना दंडवत करून भोयांनी पालखी उचलली. पालखीच्या पडद्यातून महाराणी येसुबाई आपल्या राजाला डोळे भरून पाहू लागले. पालखी समोर समोर चालली होती, तसे शंभूराजे येसुबाईंपासून दूर दूर होत चालले होते. येसुबाईंना आशा होती की माझा राजा रायगडावर वापस येईल, पण त्यांना काय माहीत की शंभूराजा कधीही कधीही परत येणार नाही. ते कायमचे स्वराज्याला सोडून दूर दूर खूप दूर निघून जाईल. येसुराणी आपल्या राजाकडे वळून वळून पाहत होत्या, पण शंभूराजा त्यांच्यापासून दूर दूर निघून चालले होते. येसुराणींना काय माहीत, हीच माझ्या राजाची शेवटची भेट असेल, हीच माझ्या राजाची शेवटची भेट असेल.